तुम्हाला आता हा जो समोरचा बोर्ड आहे ना, हा समोरचा बोर्ड ना पूर्णपणे वाकलाय. आपली गाडी इथं लागली आणि हे बघा आज तारीख किती ते मी तुम्हाला सांगतो, पंचवीस ऑगस्ट. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. जो आपला कॅम हे जे आहे ना माईक आहे ना डी जे आयचा, तो मी ऐश तो मी एक वे फाइंड केला आहे की तो आपल्या सॅमसंगला पण कनेक्ट होतो. एक मिनिट, छत्री उघडी दे. पावसाने लय मोठा गोळ घातलाय, कंटिन्युअस पाऊस आहे, कंटिन्युअस. अरे बघा की आता जरा मी आणि बाबू दोघांनी विचार केला की आता हायच टाईम, तर म्हणलं चला आपण जरा पावसाचा फेरफटका मारूया, म्हणजे आपल्याला एक अंदाज पण येईल किती पाऊस पडलाय. अंदाज म्हणजे बघा ह्याच्यावरनं आम्ही अंदाज काढतो की पाऊस किती पडला. ही जमीन पाक खाली दसायला लागले, म्हणजे बघा हे बघा हे बघा हे बघताय का, हे बघा, हे माझ्या पायाने झाले. काय भाऊ पडतो का पाऊस? <laughs> पडतोय घाण. हे बघा चांगलंच पाणी आले, जोरात पाणी. आता आपण निघाले या इकडे. <laughs> बाबू शेटकडे आपण कॅमेरा दिलाय, मोबाईल. जाऊया आता. काय वाटतं बाबू, पूर आला असेल का खाली? आला असेल खरं? चल मग बस बस या गाडी गाडीवर ना कधी आला बाबू शेठ? बघा बाबू शेठला जरा सांगावं समजून बघा, हे मामाची गाडी घेऊन बोंबलत फिरतोय, पडला बिडला काय झालं बिलं तर हा या बस इकडून. I I I गे लय पाऊस आईला वाकडा तिकडा पाऊस होतोय. आलोय बघा पॉइंट वर. बेकार. बाय the way बाहेर जायच्या आधी सांगतो, धरण भरलंय, जोरात पाऊस आला. पाहू ही छत्री उघडून दे की मला, ही छत्री उघडून दे की, बटनाची छत्री नाही का हाताने खोलायला लागते. आयला ही छत्री पण अशी आहे ना, खोलून दे. हा वड तशी जरा गाडी लावूया इथं. हे बघा असं वाटतं पावसाळा आहे.
मग काय
अरे नाही, पावसाळा संपत आलाय. आज तारीख काय?
पंचवीस
पंचवीस ऑगस्ट आहे बाय the way आज. हे बघ, हे काय आहे आज वाटतं बाबा का त्या वरच्या ह्याच्या पाईपवरनं फरशीवरनं पाणी जायला लागले.
गेलं की दादा
गेलं की पाणी.
वाईट पडला ना अजून फुल झालं.
अजून वाईट पडलं की फुल सगळं जातंय ते प्रॉपर. आता पा- पाऊस कसा येणार, म्हणजे पावसाळ्यातला पाऊस कसा असतो जोरात. आता पाऊस उघडत उघडत यायला पाहिजे. हे काही नवीनच आयटम सुरू केलाय पावसाने, निसर्गाने. कसला बेकार वाजते, काय बोलायचं आता सांगा. दिसतंय का? पूर्णच्या पूर्ण पाणी आलंय पूर्ण. आणि इकडं बघा, ते तर पाच आहे ना, हात हलतोय खतरनाक. चल रे, वारं पण भरपूर आहे. आता इथं बघितलं आपण, आता जाऊया त्या कुठल्या बाबा त्या फरशीपर्यंत. कुठली? मठातली फरशी, मठातली फरशी बघून येऊ. सोनमाळ्यावर पण झाला गेला असणार पाणी शंभर टक्के. ते काय का एवढं एवढूसा पाऊस हे आहे, आहे की नाही? चला आता जाऊया सो सोनमाळ्यावर नाही, आपण जाऊया अं, मठवाडीच्या त्या पुलावर, जिथं तो मी सांगितलं ना तुम्हाला एका व्हिडिओमध्ये की तिथं भरपूर माणसं तिथं शेवाळ्या तयार होतात, तर त्या ते बघून या. तिथं शंभर टक्के पाणी आलं असणार, जोरात पाणी आलं असणार. तुम्हाला आता हा जो समोरचा बोर्ड आहे ना, हा समोरचा बोर्ड ना पूर्णपणे वाकलाय. त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल की वाऱ्याचा वेग किती आहे. पूर्ण वाकलाय पूर्ण. कालपर्यंत नीट होता, आज सकाळपासून जो पाऊस पडतोय ना त्याच्यामध्ये वाकलाय पूर्ण हा. बेकार बेकार पाऊस आहे, बेकार. बघा की खतरनाक वाला पाऊस. आम्ही चाललोय आता इथनं.
थोडं
आता आम्ही आलोय. ब्लूटूथचा हे माईक दिला काढूनच टाकला. ते लय झंझट आहे ब्लूटूथने कनेक्ट करायला, तर ऑटोमॅटिक कनेक्ट नाही होते. आता बघा आम्ही आलोय आमच्या Mahind गावाच्या पुलावर. आपली गाडी इथं लागली. आणि हे बघा आज तारीख किती ते मी तुम्हाला सांग, पंचवीस ऑगस्ट. हे बघा कसं पाणी. अजून थोडा एक रात्रभर पाऊस पडला ना मग काय विश्वास नका, मग होतंय सगळं येतोय पूर डायरेक्ट. बघा की एवढं इकडं पाणी, इकडं आम्ही तुम्ही खेकड्याचा जर व्हिडिओ बघितला असेल ना तर आम्ही तिथनं आलेलो, असं इकडून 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 इकडं आलेलो.
कसलं पाणी आहे बघा की. बाकी आपली जीप इथं उभी आहे कडाकटमध्ये, रिपेअर केला जीप. हे बघा मोर ओरडतोय, मोर तर चिचव मोर बसलाय. आय शपथ, झूम होतंय का बघूया, दिसतोय का? नाही नाही दिसत, जाऊ दे. नाही आलं का पाणी इथं? चालू कर की.
केलाय.
गेलाय सुद्धा. हा नाही पाणी, काय काम नाही. इकडे पाऊस नाही झालेला सगळं. वाचतात वाचत.
हो तर लय मोठ्या.
<laughs>
येते एस टी आता तोडले की तरी भरून लय आले असं मला वाटतंय.
येते. हा
हे बघ, हे तोडले एका लाईनीत पाणी.
संपलंय बघा, आलाय इथं. म्हणजे एवढा काय इकडे पाऊस झालेला नाही वाटतं. ठीक आहे, युजली हे पूर्ण भरतं त्यावेळेस जरा बरं वाटतं. हे बघा इकडे दाखव, दाखव बाबा तिथं.
बघा.
आता हा आहे दुसरा दिवस, संध्याकाळचे पाच वाजून तीस मिनिटं झाले, साडेपाच वाजलेत. पावसाने असला धुमाकूळ घातला ना विचारू नका. पाच मिनिटं येतोय आणि पंधरा मिनिटं पडतोय. आता पाऊस थांबलाय बघा. बाय तिथं नको जाऊ, पूर्ण बेकार वातावरण झाले, वैताग आलाय पावसाचा, नको नको झाले. हे बघा हे कसं आलं, पूर्ण वड्याला पाणी. आज आहे श्रावणी सोमवार, तर म्हणलं जरा लवकर जावं. म्हणजे तुम्हाला म्हणलं ना मागच्या व्हिडिओमध्ये की बाचोलीचं जे मंदिर आहे शंकराचं, तर तिथं आता जाऊया आपण. वार भयंकर वार आहे. हे बघा, ह्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येत असेल झाडं कशी हलतात तेव्हा. चिचं झाड कमी हलतंय पण तिकडची झाडं बघा तेव्हा ती. पाऊस आला बघा. ओम गाडीत जस्ट बसलो आणि पाऊस एवढा जोरात आला ना, हे बघा पुढं <laughs> जस्ट म्हणजे लिटरली किती तीस सेकंद झाले असतील. आणि झालं की आमची जी छत्री आहे ना ती बघा तिथं राहिली. आता पाऊस थोडा थांबण्याची वाट बघतोय, पाऊस थांबला की जाऊन छत्री घेऊया. लय वाट लावल्या पावसाने, आता नको नको झालाय पाऊस, असं झालंय. काय होतंय, येतोय पाऊस आता बघा, एवढा पाऊस आला ना आता बघा एक दहा दहा मिनिटांनी ना बंद होईल, अख्खाच्या अख्खा बंद होईल, ऊन पडेल आणि परत पाच मिनिटांनी परत सुरू होईल. बघा एका मिनिटात आलो, पाऊस गेला, तरी पण दोन छत्र्या आणल्या. आता जाऊया वर. हे बघा, हो चल बाय. हो, मस्त भजन सुरू आहे बघा तिथं वरती.
चल धर, हळू ते धरून चल तिकडं. बघितलं का कसं चाललंय इथं सगळं? इथं काय झालं माहिती आहे का, याच्या पायऱ्या आहेत ना जरा घसरण झालं इथं, त्यामुळे जरा हळूहळू चालायला लागतं. आता एकच श्रावणी सोमवार आलाय पुढचा, त्याच्यानंतर अमावस्या आले, त्याच्यानंतर श्रावण संपला, मग गणपती. ठीक आहे, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.